नमस्कार मंडळी, Sanchit TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत jath vidhansabha मतदारसंघातल्या एक शेवटचं गाव म्हणजेच बेवनूर. या बेवनूर गावातल्या लोकांचा कल कोणाकडे आहे, कौल काय आहे, लोकांच्या मनात नेमकं प्रश्न काय आहेत आणि त्या सगळ्या प्रश्नावरती कोण चांगल्या पद्धतीने काम करून तालुक्याचा कायापालट करेल यासाठी जनतेच्या मनात आमदार कोण आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आज बेवनूर गावात आलो आहे. चला सुरू करूयात, बघूयात जनतेच्या मनातला आमदार कोण. चला, सध्या राजकारणाचं बिगुल वाजलेलं आहे, सगळीकडे प्रचार सुरू आहे, धामधूम चालू आहे, प्रत्येकाचं काही ना काहीतरी काम प्रत्येक गावागावात पोहोचताना दिसतंय. पण ह्या सगळ्यात जनताचा नेमका कौल काय आहे हे सगळ्यांकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. काय सांगाल एकंदरीत जतचं राजकारण काय म्हणतंय?
गोपीचंद पडळकर.
बरं, का बरं एका दमात तुम्ही सांगताय गोपीचंद पडळकर म्हणून?
हो, चांगला आहे नेता, त्याच्यामुळं एक
हां,
तुम्हाला कसं असं असं
नंबर
बर बर
आम्हाला गोपीचंद पडळकर.
विकासाचा माणूस आहे.
बर बर
जतच्या राजकारणासाठी ही पडळकर साहेबच.
बर, का बरं पडळकरच?
नाही का बरं, म्हणजे ही झाडाला ही नेता आहे आणि ही सर्वसामान्य माणसाला ती आपली न्याय देणारा माणूस आहे, त्यामुळे ती पडळकर साहेब पाहिजे.
बर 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 काय कामं करतील तालुक्यात?
काम आता आमचं बा टेंभूच काम आहे, म्हैसाळचं आहे, अजून MIDC केली मंजूर, अजून ते मंदिरला पैसे दिलेत आमच्या, आणि हे काय सिद्धनाथ मंदिरला एवढी कामं केली ती.
बर बर अच्छा,
अजून काय काय कामं ती रस्त्याची कामं केली ती, हरिबा मळा ती मलमी मळा.
बर
गोपीचंद पडळकर आपला फिक्स माणूस आहे.
बर, का बरं गोपीचंद पाहिजे तुम्हाला?
कारण त्यांनी सुविधा केल्या, पोस्टात पैसे म्हणे मला पैसे येते ते.
होय, बर बर
हां, अजून 15,000 देतो, 2100 वाढवले तर मग निवडू द्या ना निवडू द्या, बरोबर आहे का नाही?
बर बर हां,
सत्ता कशी असत्या, ओके बाय शो.
बर
गोपीचंद पडळकर कमळ येणार, आपला विषय आहे, विश्वास आहे, विश्वास आहे.
बर, ठाम विश्वास आहे.
कसं आहे माहिती काय, आज म्हणे मला त्यांना दिले तर काँग्रेसने काय दिले का आपल्याला?
हां,
काँग्रेस काय दिले का आपल्याला? नाही ना. कोण काय दिले का?
बर
आज म्हणे बाळा गरीब माणूस आहे ती, पोस्टात पैसे घेते ती, हां, आणि घेते ती गरीबाला जगवते ती, एवढा विश्वास आपल्याला आहे.
बर बर हां, का लगेच नाव घेतला?
गोपीनाथ. हो, नाही नाही, गोपीनाथ शिवाय पर्याय नाही.
बर, काय काम करलं असं वाटते माणूस?
हां, गोपी काम करू नाही तर ना करू, पण गोपीनाथ शेवट दुसरा पर्याय नाही इथं.
हां, बर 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 अच्छा, आल्यानंतर काय कामं करतो असं काय म्हणलं काय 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 शब्द दिले?
हां, कामं करणार हे आजपर्यंत भाजपनंच कामं केली आहे ती.
बर बर
काँग्रेसनं काय केलं का? नाही केलं. हे भाजपनं सगळी कामं केली आहे ती.
बर बर हां हां
पहिल्या जुन्या जुन्या पूर्ण राज्यातलं ही मंजूर करून कामं, रस्तं काय आहे ते काय,
2 नंबर आंबेडकर.
ह्या दोघांची कामं आहे ती. ह्यांचं काही नाही, नसं खाऊ पिऊ
बर बर.
आणि गप झोपू,
आता 11 उमेदवार राहिलेत की जरा राजकीय वातावरण जरा वेगळंच. 11 लोकांनी अर्ज भरलाय.
कितीही भरू द्या, पण गोपीनाथ पर्याय नाही दादा.
हां, अच्छा,
वारच फिरले तसं, निबारटरच वारं फिरले, या चौकण फिरले वारं, पण वारच फिरले, निबारटरच फिरले.
बर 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 बर
अहो, सारखा ह्यांना आमदार करून काय फायदा आहे सांगा तुम्ही? काय केलंय का? आता जुनीला जात तुम्हाला इथं मागं काय रस्ता जर केला इथं,
हम्म, हम्म,
हे आपल्याला सहकार्य केल्या म्हणून जुन्नीचा रस्ता सगळं केला नाही.
हम्म. बर बर. पडळकर साहेब आले तर करतील काय रस्ता?
रस्ता 1% करणार,
हां. हां. हम्म, हम्म.
टक्का म्हणजे 1% रस्ता ती पडळकर साहेब करणारच, असं आव्हानच आहे.
बर.
आम्ही त्याच्या पाठीशी राहून रस्ताच बनवून घेणार आणि लोकांच्या अडचणी बिडचणी
हम्म. हां हां.
दूर करणार. होय.
काय वारं फिरले.
बर. कुणीकडे आहे वारं मग?
पडळकर साहेब आज.
बर.
हां,
का बरं पडळकर?
का बरं म्हणजे आता निवडणूक आल्या आणि आजपर्यंत विकास झाला नाही गावाचा काय सुद्धा.
हम्म. हम्म, हम्म.
रोड बघताय जिथं जिथं उभारलाय हीच बघू शकताय तुम्ही काय विकास आहे.
हम्म, हम्म.
इथंच लांबचं बघायचं राहिलं.
हम्म.
आमच्या मळ्याला रोड तर अजून नाही.
बर.
1972 पासून मंजूर आहे, होत नाही. आता पडळकर साहेबांनी आम्हाला पूल मंजूर करून दिलाय 1 कोटी 20 लाखाचा.
बर बर बर
आणि चालू आमदारांचं काही लक्ष नाही गावाकडं.
बर बर.
आता इलेक्शन लागल्यावर ना आले तर निवडणूक झाल्यापासून आता एकदाच
हम्म. काय वाटतं मग पुढं आपल्या गावामध्ये काय काय विकास कामं राहिलेत अजून करायचे?
विकास कामं अजून विकास काम झालंच नाही. काय कामच काय झाले, काम झालंच नाही अजूनपर्यंत, तर कसं होणार?
बर. हम्म, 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 हम्म.
मेन काम पाहिजे ना गावात.
बर. आता युवा वर्गाला किंवा आपल्या भागातले बरेच उच्च शिक्षित तरुण पोर आहेत, त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे पुढं?
पुढं काय आता सध्या आम्हाला बाकीची गरज नाही, पण सध्या पाण्याची गरज आहे, रस्त्याची गरज आहे.
हम्म.
हे मेन पहिल्यांदा दिलं पाहिजे. परत मग दुसरं शिक्षणाचं हे परत येऊ द्या. पहिलं आम्हाला अजून मूलभूत सुविधाच नाही द्या आणि तोवर आम्ही शिक्षण आणि आरक्षण आणि ही घेऊन काय करू?
हम्म. हम्म, हम्म.
अजून आम्हाला मळ्यातनं गावात शाळेला यायला आम्हाला रस्ता नाही आणि शाळेला केव्हा येऊ?
हम्म. हम्म, बरं.
वड्याला पाणी आलं का रस्ता येत नाही शाळेला. 2-2 महिने लांब ना 6-7 किलोमीटर फिरून यायला लागते. आणि शिक्षण कसं घ्यायचं आणि आरक्षण तर केव्हा घेऊ मग?
हम्म,
पहिलं गावात तर येऊ द्या, मग आरक्षणाचं बघतो.
हम्म. बर बर बर.
पडळकर साहेबांनी आता सध्या पूल मंजूर केला तेवढ्यासाठी
अच्छा. बर.
आणि रस्ता पण मंजूर होईल थोड्या दिवसात साहेब आले निवडून. म्हणजे चालू आमदारांनी काहीच काम केलं नाही गावात तर.
हम्म, हम्म, हम्म. बर
जतचं काय आता तिरंगी लागली, पण पैसे देऊन उभा केलेला एक उमेदवार आहे, त्यामुळं गोपीचंद पडळकर साहेबांचं पूर्ण वातावरण झालेलं आहे.
बर बर बर.
त्यांना अशी 20 ते 25 गाव आहेत की विक्रमदादाला बूथ लावायला माणसं तयार नाहीत, त्यामुळं गोपीचंद पडळकर ही वनवे येणार आहेत पश्चिम पूर्व भागातून.
अच्छा. काय वाटतंय विकास कामाबद्दल काय?
विकास कामं आता एक वर्षभरात शेठ इकडं आल्यामुळं आमच्या गावाला एक पूल दिला, एक सभामंडपचं काम दिले.
हम्म, हम्म, हम्म. बर
आणि विक्रमदादांनी काही 1 किलोमीटर रोड मंजूर केला, नारळ फोडला आणि रोड माघारी गेला.
बर बर
आणि फक्त एक सभामंडपचं काम झाले 5 वर्षात दादा बेवनूरमध्ये.
बर बर.
मग 5 वर्षात कमीत कमी 5 कामं तर पाहिजेत ना.
हम्म, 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 हम्म.
कोण वाटतंय सगळा विकास करेल असं?
गोपीचंद पडळकर साहेब करणार, 101% विकास करणार ते आणि निवडून पण येणार.
जतच्या राजकारणात जातीवाचक राजकारण चाललंय,
बर.
जातीवाचक चाललंय. मराठा मराठ्याकडे पळतोय, NT समाज NT समाजाकडे पळतोय, आणि इतर समाज कुठं काय गावतोय का बघतोय आणि पळतोय.
बर. बर.
बाकी काय
असं झालं तर मग कसं होणार, विकास होईल का कसं काय?
काय आता परमेश्वराला माहिती.
बर. एकूण 11 उमेदवारांनी अर्ज भरलेत, त्यातलं कोण कामाचं, कोण चांगलं काम करेल असं वाटतं तुम्हाला?
होय.
आता तुमचा अनुभवही भरपूर आहे.
कामाची सगळी अनुभव आहे, कोणी कामाचा नाही, जो तो आपली घरं भरायचा प्रयत्न करतो, बाकी कोण गरिबासाठी कोणी वाली नाही.
हां हां हां. बर बर.
आजपर्यंत माझा अनुभव, माझा रनिंग 80 चालू आहे, कोणी कोणासाठी नाही,
बर. अच्छा.
कोण सुद्धा कोणासाठी नाही.
हां हां हां. बर.
फक्त मी मराठ्याचा आहे, मी माझ्या जातीलाही करायचं, NT समाज NT समाजाच्या जातीचा उमेदवार असेल तर त्याला सहकार्य करणार, इतर समाज ह्यात कुणाचं ऐकली त्यांचं त्यांना माहिती.
बर बर बर. मला सांगा, आपल्या बेवनूर गावामध्ये काय काय कामं व्हायला पाहिजेत?
काय सांगून एकही काम होत नाही, कळलं का?
बर. बर बर.
मग आता इथनं पुढं काय असेल ती करतील, ती करतील नेते.
बर बर.
शेवटी काय इलेक्शन म्हणजे कोण नाही कोण तर निवडून येणारच आहे, बरं का?
हां हां. होय होय होय, बरोबर आहे. हां.
पण तो स्वतःचा स्वार्थ करतो, जगाचा कोणी करत नाही. आजपर्यंत अनुभव आहे माझा.
बर बर बर.
तसं सावंतांना बी काय केलेलं नाही.
हां. बर.
मग आता ही पडळकर, सावंत आणि तिसरा एक कोणतरी आहे, ह्या तिघातच माझी फाईट होणार आहे.
फाईट होणार आहे. बर. तिघातलं कोण ताकदीचं पैलवान कोण वाटतं तिघातलं?
सांगता येत नाही निश्चित, कारण का सांगता येत नाही, आज ह्या तालुक्यात तम्मनाचं बी म्हणजे तुमचा लिंगायत समाज बी भरपूर आहे आणि NT समाज बी भरपूर आहे आणि मराठा कमी आहे.
सांगता येत. हां हां हां. हम्म, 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 हम्म.
मग आता काय असेल ते असेल, मग कोण कोणाकडे जातो ह्यावर सगळं राजकारण अवलंबून.
बर बर. अच्छा, बरोबर. मला सांगा आता तुमच्या
मी मात्र तम्मनाचं काम करतोय, हां, मी उघड सांगतो, तो जातीचा माझ्या नाही, पण अपक्ष असून सुद्धा तो एक माझ्या दृष्टीनं काहीतरी करेल तालुक्याचं हे मला वाटतंय, म्हणून मी त्याचं काम करतोय.
बर बर. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. बर. मला सांगा, उमाजीराव सनमडीकर काका सोडले तर प्रत्येक वेळी जतमध्ये नवीनच आमदार आहे, यावेळी सत्ता बदल होईल असं वाटतंय?
हो, तसं काही मला निश्चित सांगता येत नाही, बदल होईल असं वाटतंय, कळलं का?
बर. हां हां हां. बर. हम्म, हम्म, हम्म.
फक्त माझा एक तर्क असा आहे की तमन्ना किंवा तुमचा गोपीचंद, ह्या दोघातच फाईट होईल असं वाटतंय.
हां हां हां. फाईट
सावंताबद्दल लोक नाराज आहेत, मी उघड सांगतो.
बर बर. हं, हं, हं.
जतच्या राजकारणामुळं आता सध्या तर अजून म्हणजे इथं काही विकास झालेला नाहीच त्या गावात. मुलांच्या अपदाय द्या, काय काय गरीब मुलं आहेत ती त्यांच्यासाठी बी काय बघितलं जात नाही किंवा आमदार आहे ती इथं फक्त इलेक्शनसाठीच येतात, अजून काय येत नाही. फक्त आता गोपीचंद पडळकर आता सध्या पहिल्यांदाच जतमध्ये आलेले आहेत आणि ती विकास करतील.
हं,
त्यांनी निधीही सगळ्या गावांना आणि बऱ्यापैकी दिलेला आहे.
हं. बर.
आणि इथून पुढे ती इथं आले, जतमध्ये निवडून आले तर भरपूर विकास करील हे जे खात्री वाटते आणि ते करतील असं.
हं. बर बर.
आणि बाकीचे भरपूर आमदार बी उभा राहिले, 10-11 आहेत बहुतेक उमेदवार आहेत.
हं,
कसं काय होईल ते बघू आता नंतर. फक्त सध्या आता जातीवाद व्हायला लागला आहे. ज्या ज्या जातीवर बी मतदान करायला लागले, ज्याचं खरंच प्रेम आहे ज्या नेत्यावर, त्या नेत्यावर माणसं मतदान करणारच आहेत.
हं. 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 बरं. एकंदरीत तालुक्यात हवा कोणाची आहे?
सध्या हवा ही गोपीचंद पडळकरचे, भाजप आणि कमळ.
अच्छा.
हां,
त्यामुळे तुम्हाला वाटतंय का कमळ बसेल?
कमळ बसेल असं वाटतंय, पण फक्त अजून कसं आहे त्या आमदारां म्हणजे गोपीचंद पडळकरकडून बी अपेक्षा आहेत, साहेबांकडून बी अपेक्षा आहेत अजून बी शेतकऱ्यांचा विकास व्हावा.
हां. हं.
आता फक्त पाणी वगैरे येतं ते पण काय काय लोक पैसे भरून पाणी आणतात.
बरं बरं.
कुठला आमदार वगैरे पाणी अजून सोडलं नाही त्याने, अजून कॅनेल नाही ठराविक.
हं, हं,
आता बेवनूर गावातला जवळजवळ 50-70% भाग असा कोरड आहे.
हं. बरं.
शेतकरी आता सध्या आपल्या गावातील मतदानासाठीच लोक येणार आहेत. ऊस तोडीला 50% लोक गेलेले आहेत ऑलरेडी, ते आता माघारी येणार मग मतदान करणार.
बरं बरं.
फक्त ती साहेबांनी लक्षात घेऊन कुठला आमदार निवडून येईल त्यांनी हे करायचं आणि त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आता सध्या आपल्या गावातले भरपूर लोक ऊस तोडीला गेलेले आहेत.
अच्छा.
हां.
तालुक्यामध्ये आता तालुक्याचं ठरलंय आणि वारं फिरलंय. इथं एकच छंद गोपीचंद.
बरं.
तालुक्यात ह्याशिवाय दुसरा पॅटर्न नसणार आहे. विकासपुत्र आहे.
हां.
विकासपुत्र हा तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आज हा जत तालुक्यातल्या जनतेनं ह्यांना इथं मागवून घेतलंय की तालुक्याचा चेहरा मोहरा बदलायचा आहे.
हं, हं. बरं.
आतापर्यंत आमदार बरेच होऊन गेले, त्यांनी विकास हा बेवनूर आमचं गाव जत तालुक्यातलं शेवटचं गाव आहे, इकडं लक्ष कोणी दिलेच नाही.
हं, हं. हं, हं, हं. बरं बरं.
आता ह्या तालुक्यामध्ये विकासपुत्र आल्यामुळे तालुक्याचा कायापालट होणार आहे ते आहे आणि आमच्या गावाचाही होणार आहे.
हं. बरं.
त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की विकासपुत्राच्या पाठीमागे सर्वांनी थांबा आणि चांगल्या मताने निवडून द्यावं ही विनंती करतो.
हं.
तालुक्यात गोपीचंद पडळकरच आमदार होणार.
बरं.
हां,
काय एवढा विश्वास?
त्यांनी त्याची कामच केलेली आहे.
काय काय केलं काम?
तालुक्यामध्ये त्यांनी भरपूर निधी आणला आहे, भरपूर कामं केलेली आहेत. आमच्या गावात सुद्धा त्यांनी हरिबाजा मायाला जाणारा रस्ता 1 कोटी 32 लाख रुपये निधी त्यांनी दिला आहे.
बरं.
भरपूर काम आमच्या बेवनूरमध्ये सभामंडप हे भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत.
हं, हं.
त्यामुळे 101% यावेळेस गोपीचंद पडळकरच आमदार होणार.
बरं.
काय कोण गरीबातला गरीब माणूस गेला तर तिथं न्याय भेटतोय.
बरं.
हो, त्यामुळे 101% गोपीचंद पडळकरच आमदार होणार.